सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रासाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभरातले कांदा बाजारभाव जाहीर. तर कोणत्या बाजार समितीत कांदा या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा संदर्भात महत्त्वाच्या मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलला लाईक करा आणि शेअर नक्की करा. चला जाणून घेऊ, पहिली बाजार समिती आपल्या हाती येत आहे. छत्रपती संभाजीनगर, आवक होती 3110 क्विंटल, किमान दर मिळाला 200 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 2600 रुपये, तर कमाल दर मिळाला 5000 रुपये. पिंपळगाव बसवंत, आवक होती 3000 क्विंटल, किमान दर मिळाला 2080 रुपये 80, सर्वसाधारण दर मिळाला 5400 रुपये, तर कमाल दर मिळाला 6899 रुपये. लासलगाव निफाड, आवक होती 1430 क्विंटल, किमान दर मिळाला 3300 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 5275 रुपये, तर कमाल दर मिळाला 5800 रुपये. पिंपळगाव बसवंत, आवक होती 1200 क्विंटल, किमान दर मिळाला 1500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4051 रुपये, तर कमाल दर मिळाला 4860 रुपये. नाशिक, आवक होती 471 क्विंटल, किमान दर मिळाला 1100 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 3800 रुपये, तर कमाल दर मिळाला 4200 रुपये. भुसावळ, आवक होती 7 क्विंटल, किमान दर मिळाला 2500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 3000 रुपये, तर कमाल दर मिळाला 3300 रुपये. लासलगाव विंचूर, आवक होती 4716 क्विंटल, किमान दर मिळाला 2500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4200 रुपये, तर कमाल दर मिळाला 4911 रुपये. लासलगाव, आवक होती 1812 क्विंटल, किमान दर मिळाला 1501 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4300 रुपये, तर कमाल दर मिळाला 5255 रुपये. धुळे, आवक होती 1865 क्विंटल, किमान दर मिळाला 100 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 4000 रुपये, तर कमाल दर मिळाला 4500 रुपये. सोलापूर, आवक होती 57,144 क्विंटल, किमान दर मिळाला 300 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 2000 रुपये, तर कमाल दर मिळाला 7000 रुपये.